CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीराम बायोसीड जेनेटिक्स तर्फे पेंढरी गावात पुस्तक, पेन व खाऊ वाटप कार्यक्रम संपन्न. श्रीराम बायोसीड जेनेटिक्स तर्फे दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भागी महिरी येथील विद्यार्थ्यांना पुस्तक, पेन व खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन सर श्रीराम जयंती उत्सवाच्या निमित्ताने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर बबलूजी गाडवे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला गावातील माजी पोलीस पाटील श्री राजारामजी राऊत, उपसरपंच श्री आनंदजी राऊत, शालेय विद्यार्थी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले, तसेच त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शनही देण्यात आले. यावेळी सर श्रीराम यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यांची समाजप्रेम, निस्वार्थ सेवा आणि कष्टाची भावना याबद्दल माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांसोबत संवाद साधून श्रीराम बायोसीड जेनेटिक्सच्या हमखास उत्पादन देणाऱ्या 6001 या कापसाच्या वाणाची माहिती देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रोत्साहन मिळाले, तर शेतकऱ्यांना आधुनिक शेतीत मार्गदर्शन मिळाले. सामाजिक उत्तरदायित्वाच्या दृष्टिकोनातून घातलेला हा उपक्रम गावकऱ्यांनी मनापासून स्वागत केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सुनील रोडे सर RBM, Krunal Atkare TM आणि किशोर शेंडे MDO, Parshivni तालुका प्रतिनिधी यांचे विशेष योगदान लाभले. चला, सर श्रीराम यांच्या आदर्श मार्गावर चालूया. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.